नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमां <clears throat> माद्यां जगद्व्यापिनीं विना पुस्तकधारिणीं वयदा दाट्यान्धकारापहां हस्तेन स्फटिकमालिकां विजतीं पद्मासने संस्थितां वंदे तां परमेश्वरीं भगवती बुद्धिप्रदां शारदा. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. लक्ष्मीरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज, सर्वाईश्वर भगवान की जय. संकटमोचन हनुमान की जय. महामृत्युंजय भगवान गौ <clears throat> Narmada मैया की जय. गंगा मैया की जय.
शिवस्वरूप सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने, भगवान आशुतोष महामृत्युंजय सर्वाईश्वराच्या कृपेने वैशाख मासातील प्रतिपदेपासून सुरू झालेल्या भव्य दिव्य जपानुष्ठान शिवपंचायतन यागाच्या निमित्तानं आपण सर्वजण आलात. सर्व अनुष्ठानार्थी गुरुबंधू, भाविक बंधू भगिनी सर्वांना आणि सर्वांना व्यासपीठावरून माधवगिरी बाबाचा नमस्कार आहे. जय जनार्दन आहे. सर्वाईश्वर महादेव मंदिराचे विश्वस्त आदरणीय मधुभाऊ श्री शिवाजी पाटील, चंदू पाटील, आणखीन कोणी असेल आमचे सदस्य त्यांना जय जनार्दन नमस्कार. हे भगवान श्री संतोष गिरीजी महाराज, श्री श्रवण गिरीजी महाराज, श्री जयराम गिरीजी महाराज, श्री अरुण गिरीजी महाराज, श्री रमण गिरीजी महाराज, भेग भगवंताला ओम नमो नारायण आहे. प्रक्षेपण करणारी मंडळीला जय जनार्दन आहे. भजनी मंडळांना जय हरी आहे. अन्न फलार शुद्धी मंत्रातील प्रत्येक मंत्राचं आपण महत्त्व पाहत आहोत. त्यापैकी एक मंत्र असा आहे, यज्ञश्रेष्ठ आशिना संतो मुच्चिंते सर्व किल्मिषे यज्ञश्रेष्ठ अमृतभुजो यांती ब्रह्म सनातना. श्रीमद भगवद्गीतेचा कर्मयोग समजून सांगताना तिसरा अध्याय आणि ज्ञान कर्म संन्यास योग समजून सांगताना चौथ्या अध्यायामध्ये अर्धा अर्धा श्लोक घेतलेला आहे. जनार्दन स्वामीची निरीक्षण शक्ती बा कशी आहे. जे अन्न फलार शुद्धी मंत्रासाठी योग्य आहे ते मंत्र त्यांनी एकत्र केलेले आहे. आणि म्हणून देव त्यांचा अभ्यास, त्यांची तपश्चर्याचाच हा फळ आहे. तुमच्या आमच्या सारख्याला जी सद्बुद्धी होऊन राहिली या ठिकाणी यायची, अनुष्ठान करायची, जपतप करायची, ही त्यांची प्रेरणा आहे देव, आमची नाही. सद्गुरू जनार्दन स्वामींची प्रेरणा आहे. म्हणून या श्लोकाचं माऊली वर्णन करतायत की <clears throat> गुरुगोत्र अग्निपूजी अवसरी भजे द्विजी ते निमित्त्यादि यजी पितरोद्देशे. आपण आपल्या पित्रासाठी फक्त पितृपंधरवाड्यामध्ये आणि कालच्या अक्षयतृतीयाला थोडीशी घागरी टाकतो, पण गुरूंच्या कार्यासाठी केलेलं योगदान हे अक्षय दान आहे. त्यात त्यात सत्पात्र पाहून दिलं पाहिजे. दान देताना पात्र पाहून दिलं पाहिजे, दान श्रद्धेनं दिलं पाहिजे आणि दान दिल्यानंतर पश्चाताप नको व्हायला.
दुसरा भाग असा आहे की दान अपात्राला दिलं तर नासून जातं, दान श्रद्धा नसताना दिलं तर नासून जातं, आणि दान दिल्यानंतर जर पश्चाताप झाला तर त्या दानाचा काही उपयोग होत नाही. संत तुकाराम महाराज सांगतात की देता घेता नरका जाते. तर घेणारा पण आणि देणारा पणाला काही उपयोग होत नाही. आणि म्हणून चांगली जमीन पाहून तिला कोणत्या प्रकारचं बी पेरलं पाहिजे. जर शेतकरी जमिनीचे परीक्षण करतो की या ठिकाणी अमुकच पीक येईल, या ठिकाणी ज्वारीच येईल, या ठिकाणी द्राक्षच येतील, अशा प्रकारचं परीक्षण ज्यावेळेस जमिनीचं केलं जातं तसं द्या हो जनार्दन स्वामीसारख्या संत महापुरुषाच्या जमिनीमध्ये टाकलेलं एक ज्वारीचा दाणा टाकला तर 450 दाणे होतात. एक राजगिरा पेरला तर त्याचे 1.25 लक्ष राजगिरे होतात. जमीन चांगली पाहिजे, कसणारं चांगलं पाहिजे. सद्गुरू जनार्दन स्वामींची जमीन किती कसली महाराज, 16 वर्ष तपश्चर्या केली, सुपीक अशी जमीन आहे. मग त्यामध्ये टाकलेलं कोणत्याही प्रकारचं योगदान असेल, श्रमदान असेल, द्रव्यदान असेल, अन्नदान असेल, तर त्याचं फळ निश्चित आणि निश्चित आम्ही हातवर करून सांगू शकतो की अनंत पटीने मिळू शकतो. आणि म्हणून द्या हो, पात्रामध्ये पात्र तुम्हाला माहिती आहे, सत्पात्र, सत्पात्र दानाला फार महत्त्व आहे. त्या दानाचा सदुपयोग होतो का? एक सद्ग्रस्त आला, या देहानं पाहिलेलं आहे म्हणून सांगतो तुम्हाला. एक सद्ग्रस्ताने त्र्यंबकेश्वरला शिवपंचायतन याग झाला. ते यागासाठी जवळपास 20-22 ब्राह्मण, 21 ब्राह्मण होते. आणि त्यानं सांगितलं की बाबाजी हे पैसे आणि ब्राह्मण दक्षिणासाठी गुरुकृपेनं त्या सद्ग्रस्ताने दिले. बाबाजीने सांगितलं, त्यावेळेस माऊली बाबा होते, माऊली हे पैसे ब्राह्मणाच्या दक्षिणाचे बरं का. काय दक्षता होती महाराज. <clears throat> म्हणून मी सांगितलं की जनार्दन स्वामी ही तपस्वी मूर्ती आहे आणि तपस्याची गादी आहे, सत्यकर्माची गादी आहे. <clears throat> 20 ब्राह्मणाला वाटले पैसे, बाबाजी एक ब्राह्मणाचे राहिले. कोणतं ब्राह्मण? अरे तो नाही का तो काळी टोपी घालायचा, थोडं त्याचं नाक मोठं होतं, आता तो बिचारा आलाच नाही. काही काही ब्राह्मण असे निष्प्रभ असतात, मान दर्शनासाठी नाही, हे सत्पुरुषाचं यज्ञ आहे, त्यामध्ये मला सहकार्य सहभाग मिळाला, इतका आनंद होतो काही काही ब्राह्मणाला. आमच्या जन्मभूमीचे ब्राह्मण होते, वेरूळच्या यज्ञात आले, बाबाजीने त्यांचा सत्कार केला, सांगितलं की जन्मभूमीचे. मग आणखीन बाबाजीला आनंद वाटला, चांगली शाल बाबाजीने दिली. त्या ब्राह्मणाने महाराज शेवटपर्यंत ती शाल पूजासाठी वापरले. नाही नाही जनार्दन स्वामी, मला दक्षिणा नको, तुमचा आशीर्वाद पाहिजे, सत्पुरुषाच्या कार्यामध्ये मला सहभाग होता हे माझं भाग्य आहे. ते जाणकार असतात राव, फार हुशार ब्राह्मण होतात.
सगळं वैद्यकीय माहिती पण होती त्यांना पुष्कळ. आणि म्हणून द्या ते ब्राह्मणाला द्या, त्या ब्राह्मणाला द्या. तपास केला गावात कुठे गेले असेल त्यांना, गावात गेले, गावाला गेले असेल, कुठं गेले असेल. 2-3 दिवसानंतर माऊली दिले का ते पैसे, माऊली ते ब्राह्मण दक्षिणा दिली का? आता माऊली बाबा गेले, पण आम्ही विद्यार्थी होतो. काही वेळ तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी तो ब्राह्मण आला दर्शनाला. बहुतेक ब्राह्मण दर्शनाला संध्याकाळच्या वेळेस, सकाळच्या वेळेस जनार्दन स्वामीच्या दर्शनाला यायचे. अरे माऊली आला, तो ब्राह्मण आला, त्याला ते तेवढे दक्षिणा दे. गुरु अहो 2-3 दिवस झाले मला झोप नाही, तुम्ही दक्षिणा घेऊन जायला. अहो तुमची कशाला दक्षिणा पाहिजे, तुम्ही सत्पुरुष आहात, तुमच्या कार्यामध्ये मला मिळालं, मला हीच दक्षिणा आहे. देवाच्या कृपेने, त्र्यंबक राजाच्या कृपेने मला पुष्कळ आहे, मुलं आहेत, मुलं चांगले वैदिक कर्म करतात, नातवंड शिकतायत, काही कमी नाही जनार्दन स्वामी, स्वामीजी मला काही कमी नाही, मला दक्षिणाची आवश्यकता नाही, तुमच्या आशीर्वादाची काय दक्षता आहे महाराज. आज काय चाललं तुम्ही निदर्शन करा. म्हणून दान देताना सत्पात्र पाहिजे आणि योग्य दृष्टी, चांगला दृष्टिकोन ठेवून दिलं पाहिजे. त्या दानाचा खऱ्या अर्थानं सदुपयोग होतो का त्या दानाचा प्रतिष्ठेसाठी उपयोग होतो, हौशी मौजेसाठी उपयोग होतो का कशासाठी उपयोग होतो? पाहून राहिले तुम्ही जगामध्ये दानाचा काय उपयोग होतो. गोशाळा काढतात आणि गोशाळेच्या नावानं काय चालतं मला सांगायचं नाही, पण तुम्ही निदर्शन चांगलं <clears throat> काय म्हणतात त्याला, चांगलं दृष्टिकोन चांगला ठेवून दान दिलं. <clears throat> चाणक्य बुद्धीनं खऱ्या अर्थानं सत्कार्य होतं का? <clears throat> उत्तरोत्तर पाहतो मी 35 वर्ष झाले जनार्दन स्वामीला जाऊन. इथे दिलं दानाचं, तुम्ही 18 वर्षापूर्वी का 35 वर्षापूर्वी आला असाल, उत्तरोत्तर प्रगती आहे की नाही? विश्वस्त मंडळ किती चांगल्या प्रकारचं काम करतं, कोणी भ्रष्टाचार करतं का? पाहताय तुम्ही मोठमोठ्या संस्थांमध्ये काय चालतं, तुम्ही का मला सांगायची गरज नाही, ही निंदा नाही, वस्तुस्थिती पहा त्या ठिकाणचं. म्हणून गुरु गोत्र, गोत्रासाठी तर सर्वच करतो, केलं पाहिजे. आपण आपल्या मुलासाठी जसं स्थावर जंगम मालमत्ता तयार करून ठेवतो, घरदार बंगला बांधून ठेवतो, आणि त्याच्यासाठी केलंच पाहिजे. गोत्रासाठी सर्वच करतात, पण ते गोत्र चिरकाल त्यांनी भक्तिमार्ग चालवावा, आपला कुलाचार चालवावा, हा महत्त्वाचा भाग आहे. करणं योग्य आहे, केलंच पाहिजे, तुमच्यावरती जबाबदारी आहे, गोत्रासाठी केलंच पाहिजे. पण गोत्राला सुद्धा हे दिलं गेलं पाहिजे, धर्मइष्ट इदम धनम, हे संस्काररूपी धन दिलं पाहिजे, ही सुद्धा तुमची जबाबदारी. म्हणून गोत्र करतात, सर्वच करतात, मुलाबाळा करता, अमुक करता. एका शेटनं विचारलं की आपली संपत्ती किती आहे, हाताखालच्या सचिवाला विचारलं, म्हणे महाराज तुमचा नातू बसून खाईल 3 पिढ्यापर्यंत चांगलं आहे. तो शेट रडायला लागला, मग माझ्या पंतूसाठी काय? अरे आता नातवासाठी आहे ना, पंतूसाठी कुठं घेऊन बसला? असे पण लोक आहेत, नुसते कमावतात, नुसतं कमावतात. गमतीचाच भाग आहे. ते मोठं शेट येतं दर्शनाला, एकच उदबत्ती असते. जनार्दन स्वामी नवग्रह पंडित सगळीकडं ती संपेपर्यंत एक पैसासुद्धा टाकताना पाहिलेला नाही. कोट्यधीश आहे, मजा वाटते मला, देवाने दिलं याला, मागं दिलं असेल बिचारानं म्हणून आता देत नाही, म्हणून त्याला देवाने दिलं. हसू येतं काही काही वेळेस. म्हणून देव गोत्रासाठी तर सर्वच करतात, केलं पाहिजे. गुरु गोत्र अग्निपूजे, कुठं अग्निपूजा होते आपल्याकडून? इथं शिवपंचतनी याग चालू आहे. मला वाटलं पूजाला येता का नाही काय माहिती कोणी, पण हां ती 40-50 मुलं मुली दाम्पत्य बसले, चांगली गोष्ट आहे. कोण अग्निपूजा मांडली महाराज, कुठं माहिती होतं आपल्या समाजाला. निफाडला यज्ञ झाला, ब्राह्मणांनी सांगितलं आचमन करा, लोकांनी काही नाही ते तांबे तोंडाला लागले, असं नाही असं नाही, ते चमच्यानं पाणी घ्या आणि मग ते पाणी प्या 3 वेळा, काही चमचे तोंडात घाल, माहीतच नाही वैदिक कर्म काय आहे. घडलेलं प्रसंग या मी पाहिलेलं आहे. आपल्या समाजाला कुठं माहीत होतं महाराज, बेसन भाकर नांगर वखर याच्या शकतं काय माहीत होतं शेतकरी समाजाला. आणि आता त्यांच्या पश्चात आणि त्यांच्या सहवात किती लोकांनी यज्ञ यागाचा भाग घेतला. म्हणून गुरु गोत्र अग्निपूजे निमित्तादी भजे द्विजे, अशा प्रकारचे केलेलं योगदान, अशा प्रकार ज्या ठिकाणी विद्यार्थ्याची व्यवस्था आहे, ज्या ठिकाणी येण्याजाण्याला अन्न आश्रमाचं फळ सांगितलं जनार्दन स्वामी, तानेलेलं पाणी, भुकेलेलं अन्न, जगात माय बहिणी. सगळ्या बाबाजीचा आचार किती कडक होता पाहतो. स्त्रियांना दूर ठेवलं, सोपी गोष्ट नाही. स्त्रियापासून दूर राहणं सोपी गोष्ट नाही. त्यांना याचा अर्थ त्यांची उपेक्षा केली का नाही? नाही, प्रवचनाच्या अगोदर त्यांना नमस्कार करायचे, त्यांची उपेक्षा नाही. साधन काळामध्ये या ठिकाणी शूर्पणखा सुंदर रूप धरून आली, ती पण स्त्रीच आहे, सीतामाई पण स्त्रीच आहे आणि कौशल्य पण स्त्रीच आहे. भावना काय आहे त्यांच्या अंतःकरणातली भावना तुम्हाला कळणार आहे का? कोणत्या स्त्रीच्या भावना कशा आहेत नाही कळणार. म्हणून बाबाजींनी साधन काळापासून स्त्री धर्मापासून दूर, म्हणून हो <clears throat> ही जी तपश्चर्या आहे, ही तपश्चर्याची भूमी आहे किंवा तपस्वीची गादी आहे. आणि म्हणून गुरुगोत्र अशा प्रकारचे विद्यार्थ्याचा किती विद्यार्थी, अनाथ विद्यार्थी, एक विद्यार्थी आला आणि राहायला लागला आश्रमात 2-3 वर्ष. बरं, एक दिवस विचारलं मी, कारण दिवाळी लागली, मुलं सुट्टीत घरी गेले, तू का बरं नाही गेला? माझं अंतःकरण भरून आलं. ते म्हणे, बाबा मला आई नाही, वडील नाही, चुलत्याने सगळं घेऊन टाकलं आमचं शेतीवाडी, आम्ही 2 भावंडाला काढून दिलं आणि कसं तरी गावातल्या लोकांनी सगळ्यांनी तिचं लग्न करून दिलं. मी आता शिकतोय, मला कळलं की आश्रममध्ये मुलांना विद्यार्थी वसतिगृह म्हणून राय बाबा, चांगला सेवाधारी मुलगा होता. आपण तुम्हाला जे थोडीफार दान दक्षिणा येते ना, त्या मुलांना पुस्तकं जे काही लागेल, शाळेतली फी, त्यासाठी सांगायचा विषय नाही हा, प्रतिष्ठेचा विषय नाही, लक्षात घ्या. मला सांगायचं बाबाजींचं महत्त्व सांगायचं की त्यांना त्याचं शिक्षण केलं, त्यांना MSc पर्यंत शिक्षण केलं, चांगल्या प्रकारचा व्यवसाय करून दिला. बरं, आता या अशा गरिबाला मुली द्यायचं अवघडच आहे. मग एका मुलीचे लग्न पण लावून दिलं, आता मुलगी पण झाली, चांगला व्यवसाय संसार सुरू झाला. घरी जायचं तर घरी कुठं जाऊ म्हणे बाबा, मला कोणीच नाही. दिवाळीला माझे आईवडील तुम्हीच आहे, माझे आईवडील जनार्दन स्वामीचे महाराज. अशा अनंत कितीतरी मुलांचं शिक्षण आता 35 वर्ष, मला या ठिकाणी 43 वर्ष झाले, कितीतरी विद्यार्थी, मी सांगत नाही सांगत, पण सांगावं लागतं, तुमची श्रद्धा वाढावी. इथं काय चाललं, कोणतं कार्य चाललं, कसं चाललं, तुम्ही आता गुरुबंधू आहे आणि जवळच्या लोकांना नाही सांगायचं, सांगायचं कोणाला, म्हणून द्या हो. असे अनंत कितीतरी आदिवासी मुलांचं शिक्षण केलं. आता तुमच्यासमोर रमणगिरी बसलेले, MA पर्यंत शिक्षण आणि आश्रमात राहणं, त्यांच्या जे काही जेवढी काही शक्य होईल तेवढी मदत केली तर किती चांगलं आहे. यज्ञ याग हे सदैव चाले, अन्नदान दिना. शाळेमध्ये मुलामध्ये वसतिगृहामध्ये अशा मुलांचं शिक्षण आम्ही भोपाळीमध्ये सुद्धा पाहतो. गरीब मुलाचं शिक्षण करण्यासाठी खूप असं पुण्य आहे महाराज. एक दृष्टांत सांगतो, आमटी वाढायला लागा. महाभारतामध्ये आदिपर्वामध्ये एक दृष्टांत आहे, तुम्हाला सगळ्याला माहिती असेल. शकुंतला ही कण्व ऋषीच्या आश्रमात राहणारी विद्यार्थिनी होती. सर्व प्रकारचं शिक्षण तिने घेतलं. विश्वामित्राची मुलगी, आणि शिक्षण घेतल्यानंतर तारुण्य, महाराज तारुण्य फार अवघड असतं, हे सांभाळलं पाहिजे, फार सांभाळलं पाहिजे. हे तारुण्यामध्ये माणसाला भान राहत नाही, काही करून बसतो, म्हणून त्यासाठी तारुण्यामध्ये संस्काराची अत्यंत गरज आहे. तारुण्यामध्ये ती नदीवर स्नान करत असताना दुष्यंत राजानं तिला पाहिलं. आता सुंदर स्त्री पाहिल्यानंतर राजाश्रय, राजा असल्यानंतर तिनं मागणी घातली राजानं तिला, ती पण हा म्हणली, राजा आहे, सूर्यवंशातला राजा आहे दुष्यंत.
सांगितलं काय हरकत नाही म्हणे, आपण आता पंचमहाभूताला साक्षी ठेवून पृथ्वी, आप, वायू, तेज आणि प्रकाश, सूर्यनारायणाला साक्षी ठेवू, पृथ्वी मातेला साक्षी ठेवू, तेज जे प्रकाश आहे त्याला साक्षी ठेवून आपण गांधर्व पद्धतीने विवाह करू. विवाहाचे 8 प्रकार आहेत, त्यांनी सांगत तुम्हाला. आणि त्यांचा विवाह झाला, संघ झाला आणि तिला यथोचित दिवस गेले. त्याला 9 महिने 9 दिवसानंतर तिनं आपल्या गुरुजींना सत्य सांगितलं. साधू संताला सत्य सांगावं, पाप झालं तरी सांगावं. जनार्दन स्वामीला सगळं सांगायचं, सगळे विचारायचे जनार्दन स्वामी आम्हाला, आमच्या विद्यार्थ्यांना स्पष्ट सांगायचं काय झालं असं. जवानीत होतं बाबाजी सुद्धा सांगायचं, तसा काय आपलं तसं काही प्रकार घडला नाही. पण सांगतो तुम्हाला की तिने सांगितलं असं, ठीक काय हरकत नाही. गांधर्व पद्धतीने विवाह झाला ना, हो हो, पंचमहाभूताला साक्षी ठेवून झाला ना, एकमेकाची संमती आहे ना, का मुनी, अरे बाबा फार मोठं गोत्र आहे, ठीक आहे, मग आता तू हे मुलगा झाला, जा त्यांच्याकडं, आता आश्रमात तुझं शिक्षण पण झालं. ती गेली त्या दुष्यंत राजाला आठवण बुजून गेली. त्यानं खरवाजते एक अंगठी दिली होती, पण ती अंगठी जाताना कुठंतरी पडली, ती एका माशाने गिळली नदीमध्ये, आणि तो मासा आणि धरला तर तो त्याच्या पोटामध्ये ती अंगठी निघली. त्या कोळ्याला वाटलं ही अंगठी आपल्या राजाला नेऊन द्यावी. तत्पूर्वी शकुंतला आली आणि तिने सांगितलं की हा मुलगा तुमचा आहे, माझा स्वीकार करा. दुष्यंतने सांगितलं नाही, मला नाही आठवत, बदलून गेले. ती खसली नाही. तिनं सांगितलं की ठीक आहे, पण तुम्ही या राज्याचे राजे आहात, आम्ही तुमची प्रजा आहे आणि प्रजेचं पालन पुत्रासारखं करावं म्हणून तर याचं पालन करा. तरी राजा संमती द्यायला तयार नाही. मग तिनं सांगितलं की तुम्ही पालित पुत्र म्हणून याचा संहार करा. पुत्र, पालित पुत्र, औरस पुत्र, अनाऔरस पुत्र, पुत्राचे पण 5 प्रकार आहेत, म्हणून याचा सांभाळ करा अनाथ म्हणून. तरी संमती मिळाना. मग तिने एक दृष्टांत सांगितला की राजा, 100 यज्ञ केल्यानंतर इंद्रपद प्राप्त होतं, तुम्ही सूर्यवंशातले आहात. असे 100 यज्ञ करण्यापेक्षा एका दुर्गम भागामध्ये एक विहीर खांदावी, म्हणजेच बारो खांदावी, आणि तिचं पाण्याची व्यवस्था करावी पशु पक्ष्यांना, कीटपतंगांना, सर्वांना. अशी एक विहीर खणणं आणि 100 यज्ञ करणं बरोबर आहे राजा, शास्त्रसंमत बात हे म्हणे, हे शास्त्रसंमत प्रमाणे.
आणि एवढं करून जे तू राजा संमती देईना तर सांगितलं की अशा 100 विहिरी खणण्यापेक्षा एक अनाथ बालकाचा सांभाळ करावा. किती पुण्य आहे. काय चाललं इथं? प्रत्येक ठिकाणी सद्गुरू जनार्दन स्वामींनी विद्यार्थी वसतिगृह काढलं. कोणत्याही प्रकारची सरकारी मदत नसताना अशा विद्यार्थ्यांची व्यवस्था आहे. मग ते संभाजीनगर असो, वेरूळ असो, त्र्यंबकेश्वर असो, नाशिक असो, ठिकठिकाणी प्रत्येक ठिकाणी विद्यार्थी वसतिगृह काढलं. किती पुण्य आहे. कोणाला मिळेल ते पुण्य? तुम्ही अन्नदानाचा भाग देतात गुरु महाराजांच्या कार्याला, ते पुण्य तुमच्याकडे येतं. म्हणून तुम्हाला ही सद्बुद्धी आहे की नाही जनार्दन स्वामीच्या कार्यात दिलं पाहिजे. सर्वसामान्याकडून येणं हे जनार्दन स्वामीला अभिप्रेत होतं महाराज. म्हणून गुरु गोत्र अग्निपूजी निमित्त्यादी भजे द्विजी ते पितरोद्देशी करी सर्व कार्य. आणखीन आपण नंतर पाहू. घ्या पाणी हातात. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रिता प्राणापानसमायुक्त पचाम्यन्यं चतुर्विधम्. अहं क्रतुरहं यज्ञहं तदाहमहमौषधं मंत्राहमहमेवाज्य महमग्निरहमुतं. ब्रह्मार्पणं ब्रह्महवीर ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मेव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना. यज्ञशिष्टाशिना संतो मुच्यन्ते सर्वकिल्बिषैः. यज्ञशिष्टामृतभुज्यो यान्ति ब्रह्म सनातना. प्रसादी प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखानां हानिरशुभजायते. प्रसन्नते तशो याशो बुद्धि पर्यवतिष्ठते. अंजनी गर्भसंभूतं कुमारं ब्रह्मचारिणं दृष्टिदोषविनाशाय हनुमन्तं स्मराम्यहं. शिवार्पण कृष्णार्पणं तत्सत् परब्रह्मार्पणमस्तु. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त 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 लक्ष्मीरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ सर्वाईश्वर भगवान संकटमोचन हनुमान की जय. महामृत्युंजय भगवान संकटमोचन हनुमान की जय. गंगा मैया की जय. नर्मदा मैया. ते आज तारीख 2/5/2025 शुक्रवार संध्याकाळची पंगत आहे.
सागर निगळ सातपूर आणि सागर बिन्नार वाडीवर हे या दोन सद्ग्रस्तांचे आहे. ते आले असतील तर त्यांनी तुमचं बाबाजींचा प्रसाद सत्कार विश्वस्त मंडळाने करावा अशी विनंती आहे. सागर निगळ सातपूर आणि सागर बिन्नार वाडीवर आहे असे दोन्ही सागर नावाचेच आहे. चांगली गोष्ट आहे द्या हो, बाबाजींच्या कार्यासाठी अशी सत्प्रेरणा होते. वाडीवर आहे म्हणजे आदिवासी भाग आहे. आदिवासी भागातल्या लोकांना अशी सद्बुद्धी होणं फार महत्त्वाचं आहे द्या हो. गुरुमाऊलीच्या कार्यामध्ये असं सर्वसामान्य घटकाकडूनच योगदान आलं पाहिजे. ते खऱ्या अर्थानं श्रद्धेनं दिलं जातं, खऱ्या अर्थानं सत्कार्यासाठी दिलं जातं, म्हणून आपल्याला सद्बुद्धी होते. सद्बुद्धीचीच आज गरज आहे. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.
सर्वाहुन जी प्रेमळ रे, सर्वाहुन जी प्रेमळ रे, देऊ नको रे दुःख तिला तू, देऊ नको रे दुःख तिला तू, तिच्यामुळे मोठा झाला रे, जिने जन्म दिला रे तुझला आणि लहानचा मोठा केला. जिने जन्म दिला रे तुझला आणि लहानचा मोठा केला. बायकोसाठी आईचे काळीज आणण्यास एक गेला रे.